नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं JK मराठीच्या एक महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. या चॅनलवर आला म्हटलं तर तुम्हाला महत्त्वाचा व्हिडिओ भेटणारच आहे. त्यासाठी या चॅनलला लगेच जाऊन तुम्ही कोणी नवीन असाल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवरती जो कोणता महत्त्वाचा व्हिडिओ असेल तो आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटत असतो. तर आजचा व्हिडिओ असणार आहे पीएम किसान सन्मान योजनेअंतर्गत पीएम किसान योजनेत वंचित शेतकऱ्यांचा समावेश करणारा मागील हप्ता जमा करण्याचीही केंद्रीय कृषी मंत्र्यांची गवाही. मित्रांनो, मागील हप्ता ज्या शेतकऱ्यांना भेटलेला नाही त्या शेतकऱ्यांना सुद्धा मागील हप्ता भेटणार आहे असं कृषी मंत्री यांनी सांगितलं आहे. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी याची गवाही दिली आहे की तुम्हाला मागील हप्ता पण तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्व काही समजून घेणारच आहोत, त्यासाठी व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. माझा एकच हेतू आहे की सर्व शेतकऱ्यांना जी काही नवीन नवीन योजनेअंतर्गत माहिती मिळत असते ती सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचं काम हे माझं आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवला गेला पाहिजे. तुम्ही जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशनात तामिळनाडूच्या पात्र शेतकऱ्यांना पीएम किसानचा लाभ मिळत नसल्याचा मुद्दा तामिळनाडूच्या खासदारांनी उपस्थित केला. त्यावर कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी उत्तर दिलं. ते बोलले, केंद्र सरकार प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या लाभासाठी पात्र असलेल्या सर्व शेतकऱ्यांना लाभ देण्यासाठी तयार आहे. तसेच या योजनेच्या लाभापासून वंचित राहिलेल्या सर्व शेतकऱ्यांना मागील हप्ता जमा करण्यात येणार असल्याची गवाही केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी मंगळवारी संसदेत दिली आहे. त्यामुळे आता जे शेतकरी पीएम किसानसाठी पात्र असूनही लाभासाठी वंचित राहिले अशा सर्व पात्र शेतकऱ्यांना लाभ देण्यात येणार असल्याचं केंद्रीय कृषी मंत्री यांनी स्पष्ट केलं आहे. ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत एकही हप्ता आला नाही अशा शेतकऱ्यांना सुद्धा हा लाभ भेटण्याची खूप मोठी शक्यता आहे. केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशनात तामिळनाडूच्या पात्र शेतकऱ्यांना पीएम किसानचा लाभ मिळत नसल्याचा मुद्दा तामिळनाडूच्या खासदारांनी उपस्थित केला. त्यावर कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी उत्तर दिलं. चौहान म्हणाले, जर शेतकरी या योजनेच्या लाभापासून वंचित राहिले तर अशा वंचित शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ देण्यासाठी राज्य सरकारने केंद्र सरकारला मदत करावी. तसेच या शेतकऱ्यांना पीएम किसानचा मागील हप्ता देण्यासाठी सरकार प्रयत्न करेल असंही कृषी मंत्र्यांनी संसदेत सांगितलं. पीएम किसानचा लाभ देण्यासाठी राज्य सरकारने केंद्र सरकारला मदत करावी अशी सूचना कृषी मंत्र्यांनी केली. कृषी मंत्री म्हणाले, राज्य सरकारने पीएम किसानच्या पोर्टलवरती वंचित शेतकऱ्यांची माहिती अद्ययावत करावी, तसेच CSC सेंटरवर अर्जही दाखल करून घ्यावेत. या पात्र वंचित शेतकऱ्यांनाही पीएम किसान योजनेचा सहभागी करून घेण्यात येईल. या शेतकऱ्यांना लाभ देण्यासाठी एक दिवसाची विलंब करण्यात येणार नाही अशी गवाही कृषी मंत्री यांनी दिली.
पुढे ते म्हणाले, मी तामिळनाडूला दोन वेळेस भेट दिली आहे. कृषी खात्याच्या कामानिमित्त आणि ग्रामविकास खात्याच्या कामानिमित्त भेट दिली आहे. दोन्ही वेळेस तामिळनाडूचे ग्रामविकास आणि कृषी मंत्री बैठकीला आले नाहीत, परंतु आम्ही शेतकऱ्यांशी चर्चा केली आहे. तामिळनाडूच्या शेतकऱ्यांचा आम्हाला आदर आहे, असंही कृषी मंत्री म्हणाले. दरम्यान केंद्र सरकार पीएम किसान योजना राबवत आहे. डिसेंबर 2018 पासून या योजनेची सुरुवात करण्यात आली. शेतकऱ्यांना 6,000 रुपये वार्षिक मदत 3 टप्प्यात शेतकऱ्यांना दिली जाते. अलीकडेच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी बिहारच्या भागलपूरमध्ये आयोजित एका कार्यक्रमात शेतकऱ्यांना 19व्या हप्त्याचं वितरण केलं. 19व्या हप्त्यासाठी देशातील 9.8 कोटी शेतकऱ्यांची पात्र ठरली. त्यामध्ये 2.41 कोटी महिला शेतकऱ्यांचा समावेश आहे. 19व्या हप्त्यासाठी 22,000 कोटीचा निधी वितरित करण्यात आला आहे. शेतकरी मात्र सन्मान निधी योजना, शेतमालाला किफायतशीर दर द्यावा, तसेच आयात निर्यात धोरण राबवताना शेतकरी हित केंद्रस्थानी ठेवावं अशी मागणी करत आहेत. आता ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत एकही हप्ता आला नाही त्या शेतकऱ्यांना हप्ता जमा होणार असल्याचं केंद्रीय कृषी मंत्र्यांनी गवाही दिली आहे. कोणकोणत्या शेतकऱ्यांना आतापर्यंत हप्ता आला नाही अशा सर्व शेतकऱ्यांनी आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. जी काही त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती येईल त्यांच्यासाठी त्यांना सगळ्यात पहिले कळवण्यात येईल. कोणकोणत्या शेतकऱ्यांना आतापर्यंत एकही हप्ता आला नाही अशा शेतकऱ्यांनी सुद्धा कमेंट करून सांगा. व्हिडिओ सर्व सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा, कारण व्हिडिओमध्ये खूप काही अशी माहिती दिलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. आपल्या चॅनलला कोणी नवीन असाल लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. असेच लेटेस्ट व्हिडिओ बघण्यासाठी आपल्याला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि कमेंट केल्याशिवाय कोणीही जाऊ नका.